रामकृष्ण हरी. एक सुंदर बोधकथा. एकदा भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सात्यकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी अंधारामुळे त्यांना रस्ता सापडला नाही. जंगल घनदाट होते. तिथे न पुढे जाण्याचा मार्ग दिसत होता, न मागे फिरण्याचा. तेव्हा तिघांनी ठरवले की एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी मार्गस्थ व्हायचे. तिघेही दमलेले होते, पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले. पहिली पाळी आली सत्यकीची होती. सत्यकी पहारा करत असताना झाडावरून एका पिशाच्याने पाहिले की एक माणूस पहारा देतो आहे आणि दोघेजण झोपले आहेत. पिशाच्च झाडावरून खाली उतरले व सात्यकीला मल्लयुद्धासाठी आव्हान देऊ लागले. पिशाच्याचे बोलणे ऐकून सात्यकी संतापला आणि क्रोधाने पिशाच्यावर धावून गेला. तेव्हा पिशाच्याचा आकार मोठा झाला. दोघात तुंबळ मल्लयुद्ध झाले. परंतु जेव्हा जेव्हा सात्यकीला क्रोध येई तेव्हा तेव्हा पिशाच्याचा आकार आणखीनच मोठा होई आणि तो सात्यकीला जास्त जखमा करू लागे. एका प्रहारानंतर बलराम जागे झाले. त्यांनी सात्यकीला झोपायला सांगितले. सात्यकीने पिशाच्याबद्दल काहीच सांगितले नाही. बलराम पहारा देऊ लागले. पिशाच्याने त्यांनाही मल्लयुद्धासाठी बोलावले. बलराम क्रोधाने त्याच्यावर धावून गेले. तेव्हा पिशाच्याचा आकार अजून मोठा झाला. ते जितक्या रागाने लढत तितकाच तो अधिक बलवान होत असे. प्रहर संपला आणि पहारा देण्याची वेळ भगवान श्रीकृष्णाची आली. पिशाच्याने मोठ्या रागाने श्रीकृष्णांना बोलावले. परंतु श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले. पिशाच्च अधिकच संतापला आणि मोठमोठ्याने ओरडू लागला. पण श्रीकृष्ण मात्र शांत भाव जपत राहिले. आश्चर्य असे झाले की जसजसे पिशाच्याचा राग वाढला तसतसे त्याचा आकार छोटा होत गेला.
रात संपता संपता पिशाचाचा आकार इतका लहान झाला की तो शेवटी एक छोटासा किडा झाला. श्रीकृष्णानं तो किडा अलगद त्यांच्या उपरण्यात बांधला. सकाळी सत्यकी व बलरामांनी रात्रीची कहाणी श्रीकृष्णाला सांगितली. तेव्हा श्रीकृष्णाने तो किडा त्यांना दाखवत सांगितले, हे क्रोधाचे पिशाच्च होते. याला शांती हेच औषध आहे. क्रोधाने क्रोध वाढतो, पण त्याचा प्रतिकार फक्त शांततेने होतो. मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच्च आता किड्यासारखे लहान झाले आहे. तात्पर्य, क्रोधावर संयमानेच विजय मिळवता येतो. क्रोधाला क्रोधाने मारता येत नाही. तो शांतपणे आणि प्रेमानेच कमी करता येतो, नष्ट करता येतो. क्रोधाचे हे पिशाच्च बाहेर कोठे नसून आपल्या विचारामध्येच असते. कृपया ही कथा आवडली असेल तर शेअर करा. रामकृष्ण हरी.